ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून गुरुवारी यात्रेतील मानकरी सोमनाथ जगदेवप्पा मेंगाणे यांच्या घरी मंगलमय वातावरणात देवाऱ्यामध्ये दिवे बसविण्याचा कार्यक्रम पार पडला. यात्रेनिमित्त दरवर्षी मानकऱ्यांच्या घरी दिवे बसवले जातात. ही परंपरा नऊशे वर्षापासून चालत आली आहे. गुरुवारी सकाळी यात्रेतील मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या उपस्थितीत मानकरी सोमनाथ जगदेवप्पा मेंगाणे यांच्या घरी भक्तिभावाने दिवे बसविण्यात आले. या प्रसंगी पूजाविधी व नैवेद्य अर्पण केल्यानंतर राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू यांची पाद्यपूजा करण्यात आली. सदर प्रसंगी राजू स्वामी, सुधीर थोबडे, संदेश भोगडे आदी उपस्थित होते. कुटुंबातील सदस्य सोमनाथ मेंगाणे, कैलास मेंगाणे, केदार मेंगाणे, प्रकाश मेंगाणे, योगेश मेंगाणे, सौ वर्षा कैलास मेंगाणे, सौ गीता सोमनाथ मेंगाणे, सौ सुजाता योगेश मेंगाणे, सौ अश्विनी किरण मेंगाणे, श्रीमती रेखा मेंगाणे, कुमारी कृष्णा, श्रेया, जयराज, विश्वराज, ओम, मनीष, साई, सोहम व सार्थक मेंगाणे आदींनी श्रींच्या पूजेमध्ये स भाग घेतला. त्यानंतर उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आले.
मी कैलास मल्लीनाथ मेंगाणे. आज आमच्या मेंगाणे परिवारात सालाबादाप्रमाणे जत्रेच्या दोन दिवस अगोदर दिवे घालण्याची पद्धत आहे. आज आम्ही इथे हिरेअब्बू आणि हब्बू यांना यांची पादपूजा करून त्यांना प्रसाद देऊन त्यांचा आम्ही नंतर सत्कार करतो. आणि इथं यावेळेला माझी म्हणजे अगोदरचे नागफणीचे मानकरीसुद्धा यावेळेला आमच्या घरात उपस्थित असतात. यावेळेला आमच्या घरातल्या सर्व महिला त्यांना औक्षण करतात. ही परंपरा आमच्याकडं माझ्या आजोबाच्या पण अगोदरपासून जवळपास शंभर ते सव्वाशे वर्षापूर्वीपासूनची चालत आलेली आहे. आमच्या घरात अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आमच्या घरात नागफण नंदीध्वजाचा मान आहे. हा मान आमच्या घरात चौथ्यांदा आहे. अगोदर माझे आजोबा घेत नंदी फणी नंदीकोल पकडत होते, त्यानंतर मोठे काका पकडत होते, मुत्याप्पा मेंगाणे आजोबा माझे, त्यानंतर सिद्धरामप्पा मेंगाणे, त्याच्यानंतर जगदेवप्पा मेंगाणे. आत्ता सध्या गेली आठ वर्ष झालं माझे थोरले बंधू सोमनाथ जगदेवप्पा मेंगाणे यांच्याकडे तो मान आहे. आणि इथून पुढं असंच आमची सेवा सिद्धरामाच्या चरणी घडत राहो ही प्रार्थना.
ಒಂದು ಸುತ್ತ ಈಗ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. R S S player.